ही अशी मातीची मडकी आहे. नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुमच्यासाठी अगदी आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. गरमी चालू झालेली आहे आणि आपल्याला पारंपरिक रीतीने थंड केलेलं पाणी जर प्यायचं असेल तर आपल्याकडे माठ हवा. आपल्या आई, आजी, काकी, मावशीकडे माठ कायम असायचा. असंही म्हणतात की प्रत्येक घरात मातीचं मडकं हे असावंच, म्हणजेच माठ असावाच. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे दादरच्या वीर सावरकर मार्केटमध्ये. या दादांचं दुकान आहे खास आहे मडक्यांचं, म्हणजे माठ माठ आणि बरंच काही काही आहे ते मी तुम्हाला explore करणारच आहे. आणि गेली ऐंशी वर्षापासून ते हे दुकान अगदी यशस्वीरित्या चालवत आहेत. आता त्या दादांशी मी तुमची ओळख करून देते आणि त्यांच्याकडे ह्या मातीची मडकी कुठल्या कुठल्या प्रकारची आहेत, त्यांचं काय काय रेंज आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तर या वीर सावरकर मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला दादर वेस्टला उतरायचं आहे आणि स्टेशनच्या समोरच असलेल्या सुविधाच्या गल्लीत यायचं आहे. तिथून अगदी दोन मिनिटावर तुम्हाला हे मार्केट दिसणार आहे. बाजूला नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलच्या अगदी बाजूला समोर आदर्श हॉटेल आहे. कोणी विचारलं तरी तुम्हाला अगदी इझिली हा ऍड्रेस मिळेल. आणि आलात की मला वाटतं पहिलंच दुकान आहे ना?
पहिला कच्च्या डब्यात पहिली दुकान.
आणि हा, अगदी पहिलंच दुकान आहे मार्केटमध्ये शिरल्या शिरल्या. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा आपलं नाव काय?
धीरज राठोड.
अच्छा. आणि मी ऐकलंय की गेली अनेक वर्ष तुमचा हा व्यवसाय आहे.
हा हा आहे व्यवसाय आहे. मातीची मातीची ब- दुकान आहे. लग्न सामान भेटेल, पूजा सामान भेटेल.
नाही
गेली ऐंशी म्हणजे दुकानापासून आहे. वीस सावरकर मार्केटमध्ये आमची दुकान आहे. आम्ही माटा विकतो. पाणीचे का- पप्पा होते, आता अंकल होते.
हो का?
हम्म.
म्हणजे पिढ्याना पिढ्या तुमचा हा व्यवसाय आहे.
पिढा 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 आहे.
तर या दादांकडे खूप सारी ही बघा मडकी,
बघा लग्न आहे तिथे.
बघा हे बघा, अनेक लहान आहेत, मोठी मडकी आहेत, कलरची आहेत, ते काळी काळ्या काळ्या मातीची पण आहेत आणि काळे काळे कमी आहेत.
कलर काळ्या काळ्या कमी आहे, काळ्या काळा माळे कमी आहे.
तर दादा थंड जे ते लाल मातीच्या मडक्यात राहतं का काळ्या मातीच्या?
लाल मातीचे माती एकच असते, कलर टाकला काळा झाला.
लाल मातीच्या ह्याच्यात. अच्छा, असं आहे का? मग दादा हे तुम्ही स्वतः बनवतात का बनवून आणता?
बनवून स्वतः बनवतो ते बनवून बी आणते, दोघी बाजू आणते. गुजरातवरून आता माल येते, गुजरातवरून.
अच्छा, दोन्ही. गुजरातवरून माल येतो. त्या दादांकडे हा सगळा माल जो आहे हा गुजरातवरून येतोय. तर हे जे आहे हे अगदी छोटं मडकं, हे हे कशासाठी आहे?
हे पूजासाठी आहे.
हे पूजेसाठी छोटंसं मडकं आहे. काय याची प्राइस आहे दादा?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस. हे जरासं मोठं मडकं हे.
हे जेंट्ससाठी पाणी प्यायसाठी चारशेला आहे.
अच्छा, हे चारशे रुपयाचं आहे. हे हे पण पूजेसाठी आहे.
हे पूजासाठी आहे. हे पाणी बा मातीचे बाट पाणीचे माठ इथे बघा. हा
हा दादा, आता हे आपण सगळ्यांना दाखवूया. हे आता गरमीमध्ये लोक स्पेशली खरेदी करतात, तर हे हे कसं आहे?
हा आठशे रुपये, हा आठशे रुपयाला आहे.
अच्छा, आणि ह्याला तुम्ही कॉक पण लावलेला आहे.
कॉक पण लावून देतो.
हे पण तेच आहे का आठशेच?
हे सात सातशेला आहे, सातशे सातशेला आहे.
हे सातशेच आहे. आणि दादा, ह्याच्यावर झाकण पण येतं.
झाकण येतं असं, झाकण असं.
हे बघा, हे त्याच्यावर असं मातीच्या मडक्यावर हे झाकण आहे असं. अच्छा, हे असं ठेवायचंय.
हम्म, असं बघा.
अच्छा, हे असं ठेवायचंय. हे हे मडक्याची प्राइस काय?
हे सातशे रुपये, साडेपाचशे.
हे साडेपाचशे, हे साडेपाचशेच, हे सहाशेच.
हा
दादा, हे तुमच्या हातात खूप छान मडकं आहे.
हा छान आहे, लांबसाठी आहे. छो-, छोटी जागा असते त्याच्यामध्ये आहे.
हा, असं अगदी वेगळाच आकार आहे ना ह्याचा.
हम्म,
काय ह्याची प्राइस आहे आणि किती राहत असेल पाणी अंदाजे?
पाचशे रुपयाला आहे एक बाल्टी पाटी.
हा, म्हणजे किती, दोन तीन लिटर काय पाच लिटर?
दोन तीन ते पाच लिटर त्यानंतर बंदच पडत असणार.
अच्छा, खूप छान आहे हे.
हम्म.
त्याच्यात हे असं हे काळं पण आहे. हे बघा, ह्याचा आकार बघू शकताय किती सुरेख आहे. ही ही छोटी आहेत का जरा?
छो-, छोटी छोटी साईज आहे, साडेपाचशे वाले रेंज.
हे हे साडेपाचशेच आहे.
हा, असं साडेचारशे साडेचारशे.
हा साडेचारशे आहे, हा साडेचारशे आहे.
तुळशी वृंदावन आहे
आपल्याकडे इथे पणत्या पण दिसतात आपल्याला, विविध आकाराच्या पणत्या आहेत. तुळशी वृंदावन आहेत. तुळशी वृंदावनचं काय प्राइस आहे दादा सर्वात छोट्याची?
सातशे, छोटे चार साडेचारशे,
सोडे छोट्याची साडेचारशे. नंतर
नंतर पाचशे वाले, सातशे वाले, सातशे वाले, साईज वरती आहे.
अच्छा, असं वेगवेगळ्या प्राइजेस आहेत.
हा
म्हणत होतात ही आतमध्ये ही जी तुमच्याकडे मडकी आहेत त्याच्या त्याचं जरा सांगा ना, ह्या ह्या मडक्यांचं काय प्राइस आहे?
हा हा मध्ये पाच साडेचारशे वाले, चारशे वाले, सातशे वाले, पाचशे वाले, मोठा सहाशे वाले आहे.
अच्छा, मडक्यांविषयी सांगा ना.
हा पाच लग्नासाठी कलर पाहिजे असते ते.
अच्छा,
पूजाला कोणी घेऊन जाते, लग्नाला घेऊन जाते, कोणी डेकोरेशनला पाहिजे, ते जरी आहे.
नवरात्रीत पण घेत असतील ना?
नवरात्री पण नवरात्री करू गरबा असते देवीचे नऊ, हा ती बी ठेवतो आम्ही.
तर हा, ते पण तुम्ही ठेवता का? तेही ठेवतात. तर ह्यांच्याकडे तुम्हाला पाण्याची मडकी, देवीसाठी लागणारी गरब्यासाठी मडकी आणि लग्नामध्ये ही जी अशी लागतात डेकोरेटिव्ह मडकी तीही तुम्हाला मिळतील. आणि विशेष म्हणजे ह्यांचं बनवलेली आहेत, गुजरातवरून हे बनवून आणतात आणि गेली अनेक वर्ष ते हे व्यवसाय करतायत. तर इथे तुम्ही नक्की या आणि आता गरमीसाठी स्पेशली मडक्यांची खरेदी करा. दादा, हे तुमचं जे दुकान आहे हे किती दिवस चालू असतं, म्हणजे सुट्टी कधी असते?
कधी सुट्टी नाही, कायम चालू असते.
कायम आपलं आठवडाभर चालू असतं?
आठवडाभर चालू असते, सोमवारी बी चालू असते.
हो का? आणि टायमिंग काय आहे दुकानाचा?
सकाळी दहा दहाचे रात्री आठ साडेआठ.
इथे तुमच्या वीर सावरकर मार्केटमध्ये येण्यासाठी कसं यायचं?
नक्षत्र मॉल सांगायच्या, समोर डॉलर स्टोर आहे, ते सुविधा स्टोर आहे, स्टेशनच्या जवळ पाच दोन मिनिटं रस्ता आहे, बाजूला पहिली गल्ली,
अच्छा, नक्षत्राच्या अगदी बाजूला आहे, पहिलीच गल्ली आणि स्टेशनवरून अगदी दोन मिनिटावर आहे.
दोन मिनिटावर.
तर बघा हे सुंदर सुंदर, आणि हे पण धुपारती पण आहे ना?
हे दुपारचे आहे,
हा, हे बघा धुपारती पण आहे. धुपारतीची काय प्राइस आहे?
साठ रुपये, दीडशे वाले, दोनशे वाले पण होते.
साठ रुपये, दीडशे रुपये. आणि हे
हे ते पंक्ती दिया दिवा लावायला.
अच्छा, ही मोठी पणती आहे यांच्याकडे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या आहेत. हे बघा, तर ह्या उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला मडक्यांची खरेदी करायची असेल, वेगवेगळ्या टाईपच्या कुंड्या खरेदी करायच्या असतील तर इथे तुम्ही नक्की. दादा दादा किचनसाठी जी आपण मडकी वापरतो ती पण आहेत का तुमच्याकडे?
हा, ते ते पण आहे. पाणी प्यायचे चिकन, हा handi असते, चिकन handi बनवण्यासाठी, मट बिर्याणी बनवण्यासाठी, मच्छी बनवण्यासाठी ती पण आहे.
अ, handi असतात ना ती, ते पण. हा हा ती पण आहेत. ती आता आपल्याला मिळतील का बघायला?
ब- बघा, देतो, आणून देतो.
हा, हे बघा, ह्यांचं अजून एक इथे दुकान आहे. हे वीर सावरकरच आहे ना मार्केट?
हा, वीस मार्केट आहे, केला केला दुकान आहे.
वीर सावरकर मार्केटमध्ये अजून हे बघा, इथे असं सगळी ह्यांच्याकडे मातीची मडकी दिसत आहे. दादा, किचन मध्ये आपल्याला जी मातीची भांडी लागतात ती आहेत का आपल्याकडे?
आहे ना, एक आहे, एक लाल मध्ये, एक काळ्यामध्ये
अच्छा, हे बघा, ह्यांच्याकडे किचन मध्ये लागणारी ही मडकी पण आहेत.
आहे. लाल छोट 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 छोटी आहे, मोठी दोघी साईज आहे.
handi ज्याच्यात आपण मच्छी फ्राय, सॉरी, ज्याच्यात आपण फिश करी वगैरे बनवू शकतो.
हो,
ओके, हे बघा,
सा- साडेचारशेला.
हे बघा, हे फिश करी किंवा चिकन मटन बनवण्यासाठी असं छान असं हे मातीची handi आहे.
हे काळ्यामध्ये बी लाल बी हे असं हा, असं असं आहे.
ह्याच्यात लहान मोठी साईज पण अवेलेबल असेल ना? हा, तुम्हाला जशी प्राइस पाहिजे, जशी साईज पाहिजे तशी ह्यांच्याकडे मिळणार. ह्याची काय प्राइस आहे दादा?
ते दोनशेला आहे, अडीचशेला आहे.
हे दोनशे अडीचशे. आणि जर मोठं?
साईज मोठं घेतलं साडेतीनशेला आहे.
अच्छा, खूप छान आहे. तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि छान छान अशी मातीची भांडी घ्या. की या वीर सावर वीर सावरकर, हा, वीर सावरकर मंडळ मार्केट आहे.
मार्केट, मंडळ मार्केट.
दादा, आपला नंबर सांगता का?
Nine double two three two six double eight one two.
हम्म आपलं नाव पूर्ण सांगा.
Dheeraj Rathod.
काय?
Rathod Dheeraj.
Dheeraj Rathod. दादा, तुमच्याकडे असलेल्या मडक्यांविषयी माझ्या व्ह्युअर्सना तुम्ही छान माहिती सांगितलीत, ह्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, अभिनंदन. ही व्हिडिओ बघून, आमचे ताईचे व्हिडिओ बघून सगळे मा- माणसं, परिवार लोक आमच्या मा- दुकानात या.
Thank you. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? जर युजफुल वाटला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.